आताच राजेंद्र ढोमसे यांनी जे सांगितलं की आम्हाला गांजा लावण्याची अर्धा एकरामध्ये परवानगी द्या, खरं तर त्यांना माहिती आहे की आमचीच पिढी याने पहिली बर्बाद होणार आहे, परंतु आज आम्ही आमच्या समोर आमच्या हाताने आत्महत्या करू इच्छितोय, हे खरं तर वाणीसाहेब अत्यंत दुःखाची बाब आहे. आपण जर बघितलं, दुधाचे दर निश्चित होताना रिव्हर्स कॅल्क्युलेशन होतं आहे. आता त्यांनी तेच सांगितलं की ग्राहकाला किती रेट द्यायला पाहिजे, मग डिस्ट्रीब्युटरचा त्याच्यामध्ये फायदा किती आहे, संघाला किती फायदा आहे आणि मग जे पारड्यात येतं ते माझ्या शेतकऱ्याच्या उत्पादक जो आहे त्याच्या नशिबात येतं. परंतु याचं कॅल्क्युलेशन हे चुकीच्या पद्धतीने होतं आहे. ते फॉरवर्ड दिशेने व्हायला पाहिजे की सध्या स्थितीमध्ये दूध उत्पादनासाठी किती खर्च येतो आहे, मग त्याच्या माध्यमातून तुमचा चारा असेल, वैरण असेल, तुमचं सुग्रासचं वाढते दर आहेत पोत्याचे तर ते असेल, तुमचं पशुसंगोपनाचा खर्च असेल, तुमचं कृत्रिम रेतन असेल, तुमचं पशुवैद्यकीय काही खर्च असतो तर तो असेल, हा कॅल्क्युलेट करून प्लस 15% त्याच्यावर नफा शेतकऱ्यांसाठी अपेक्षित आहे आणि मग संघाचं व्यवस्थापन असेल, डिस्ट्रीब्युटरचं व्यवस्थापन असेल आणि मग ग्राहकांपर्यंतचं कॅल्क्युलेशन हे होणं गरजेचं आहे. परंतु आज त्यावर विचार केला जात नाही, ही निश्चित शोकांतिका आहे. आणि म्हणून हे खरं तर आंदोलन, मोर्चारूपी आंदोलन आज गाई गुरं घेऊन आज आम्ही मर्याईचा जागर या निमित्ताने तहसीलदार कार्यालयासमोर केलेला आहे आणि हा आमचा आक्रोश आहे. तर याला कुठेतरी वाचा फोडावी ही एवढीच विनंती.
तुमच्या या
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
तुमच्या या मागणीने सरकारला जाग आली नाही तर पुढची भूमिका काय असेल?
तर पुढची भूमिका आम्ही ठिकठिकाणी हा एक प्रातिनिधिक स्वरूपातला मोर्चा किंवा आंदोलन आपण बघू शकता, परंतु याचे पडसाद मला याची पूर्ण माहिती आहे आणि याचे पडसाद तालुक्यामध्येच नाही, जिल्ह्यामध्येच नाही, तर संपूर्ण राज्यभर याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही. जसं आज आम्ही दूध ओतून इथे निषेध केलेला आहे त्या पद्धतीनेच या पुढील काळामध्ये मुंबई असेल, मुंबईला मोर्चा निघाला जाईल, ठिकठिकाणी दूध ओतून त्याचा निषेध केला जाईल किंवा एक दिवसाचा तरी मिनिमम आपण संप सर्व शेतकरी या माध्यमातून करू, जेणेकरून ग्राहकाला जेव्हा तुटवडा निर्माण होईल त्यावेळी खरं तर सरकारला जाग येईल, ही एवढीच आमची भूमिका आहे.
तुम्ही तुमच्या मोर्चामध्ये जनावरं घेऊन आलात, पहिल्यांदा असा मोर्चा पाहायला मिळाला, त्या मागचा तुमचा हेतू काय?
साहेब, आज पशुसंगोपन, आज आम्ही जनावर आणलंय, त्यांचा चारा आहे, त्याचं संगोपन तुम्हाला वाटतं तितकं सोपं नाही. आज करोनासारख्या काळामध्ये माझ्या शेतकरी राजाने स्वतःची एखादी हौस मौजेला फाटा दिलेला आहे, परंतु जो आपल्याबरोबर असतो अशा आपल्या पशुधनाला कुठल्याही प्रकारचा म्हणजे धोका पोचू दिलेला नाही. आणि आज आम्ही खरं तर आम्ही एकत्र आज संसार करतोय असं म्हणायला हरकत नाही. आज त्यांच्या जीवावर आम्ही आहोत आणि आज आमची जबाबदारी आहे त्यांना सांभाळणं. आणि अशा परिस्थितीमध्ये खरं तर पशुसंगोपनही सोपं नाही. जर दुधाला दर मिळाला तर निश्चित त्यांचं जे व्यवस्थापन आहे ते अधिक चांगल्या पद्धतीने आम्हाला करता येईल. त्यांना अपुरा खाद्य हे आमच्या माध्यमातून जर दर कमी आले तर आमच्याकडे नाईलाज असेल, तसं आपण घरी भूक लागलेली असताना तर एकच भाकरी असेल तर चार जण असेल तर आपण चतकुरच भाकरी खातो, म्हणजे आपण पर्यायाने आपली उपासमार होते. तशा पद्धतीमध्ये आज जनावरांचे हाल आहेत. आज वाढते रेट, सगळ्याला रेट वाढत आहेत, दुधाला दर कमी आहे. मागच्या वर्षी जर आपण बघितलं उत्पादन खर्च कमी होता आणि रेट त्यापैकी बऱ्यापैकी रेट होते, परंतु आत्ता उत्पादन खर्च वाढलेला आहे आणि दुधाचा रेट मात्र कमी झालेला आहे. पर्यायाने ही उपासमार फक्त शेतकरी कुटुंबाचीच नाही तर त्या पशुधनाची सुद्धा आहे. त्यामुळे आम्ही आज हा सगळ्यांना एकत्रित घेऊन हा मोर्चा तहसीलदार कार्यालयावर आणलेला आहे.
म्हणजे आता 2024 आली, यांना आम्ही घरी बसवणार. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जय जवान, कांद्याची बंदी दुधाला बाजारभाव दुधा.
विजय असो. विजय असो. जय किसान. उठवलीच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.